अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पदोन्नतीवर सर्वोच्च न्यायालयाने दिले आदेश समान पदावर समान पदोन्नती. अधिक माहिती जाणून घ्या. 25 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. अलाहाबाद उच्च न्यायालयाने पदोन्नतीच्या एका प्रकरणाचा विचार करताना आवश्यक शैक्षणिक पात्रता असलेला उमेदवार इतर सर्व निकषांची पूर्तता केल्यास पदोन्नतीसाठी पात्र आहे असे नमूद केले. हे निकष सेवेपूर्ती किंवा सेवेदरम्यान पूर्ण झाले की नाही हे महत्त्वाचे नाही. एका प्रकरणात न्यायालयाने विरोधकांचा युक्तिवाद फेटाळून लावला आणि सांगितले की नियमात स्टोअर कीपरच्या पदाचा उल्लेख नसल्यामुळे याचिकाकर्त्याला बढतीसाठी अपात्र ठरवता येणार नाही. समान किंवा समान संवर्गातील कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेतील कारकीर्द पुढे नेण्यासाठी समान संधी दिली पाहिजे. राजकुमार यांच्या याचिकेला अनुमती देताना न्यायमूर्ती अजित कुमार यांच्या एकल खंडपीठाने विरोधकांना याचिकाकर्त्याच्या पदोन्नतीबाबत योग्य ते आदेश देण्याचे निर्देश दिले. वास्तविक याचिकाकर्ता स्टोअर कीपर ग्रेड 1 ह्या पदावर कार्यरत आहे. कनिष्ठ अभियंता या पदावरील पदोन्नतीचा त्याचा अर्ज ह्या कारणास्तव फेटाळण्यात आला की वरील पदासाठी उपलब्ध असलेला 5% कोटा फक्त ड्राफ्टसमन, ड्रेसर, लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यकांच्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांनाच मिळू शकतो, ज्यांना अभियांत्रिकी पदविका आवश्यक आहे आणि ज्यांनी 5 वर्ष नियमित सेवा पूर्ण केली आहे. पदोन्नतीसाठी याचिकाकर्त्यांची विनंती त्यांनी सेवेत येण्यापूर्वी डिप्लोमा प्राप्त केल्याचे कारण देत फेटाळण्यात आली. नाकारण्याच्या आदेशाला आव्हान देत याचिकाकर्त्यांनी असा युक्तिवाद केला की सेवेच्या कालावधीत किंवा त्यापूर्वी आवश्यक पात्रता प्राप्त केल्यानंतर उमेदवारास अपात्र ठरवणे उच्च न्यायालयाने घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्त्वांच्या विरोधात आहे. न्यायालय अर्जाचा विचार करेल का? याचिकाकर्त्याने पुढे असा युक्तिवाद केला की स्टोअरकीपर हे पद ग्रुप सी कर्मचाऱ्यांच्या श्रेणीत येते, त्यामुळे त्यांच्या पदोन्नतीसाठीच्या अर्जाचा विचार करण्यात यावा. याचिकाकर्त्यांची नियुक्तीची परिस्थिती तपासताना न्यायालयाने असे सांगितले की उमेदवाराने नियमानुसार आवश्यक शैक्षणिक निकष पूर्ण केले पाहिजेत. याचिकाकर्त्याकडे आवश्यक निकष आहेत आणि त्यांनी नियमानुसार आवश्यक कालावधी पूर्ण केला आहे, त्यामुळे तो कनिष्ठ अभियंता यांत्रिकी पदावर बढतीसाठी पात्र आहे.